नमस्कार, organic mosambi technology या यूट्यूब चॅनलवरती मी सी पी बनकर आपल्या सर्व शेतकरी मित्रांचं सहर्ष असं स्वागत करतो. आज दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आज जो आपण मोसंबीचा प्लॉट बघायला आलो आहे की ह्या मोसंबीचा प्लॉट बघत असताना काय काय बदल झालेत, ज्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत त्यांचा अगोदर आपण प्रथम प्र परिचय करून घेऊ आणि नंतर पुढे बोलू. तर सगळ्यात प्रथम आपलं नाव आणि गाव सांगा.
संजय पाराजी काळवणे, राहणार किनगाव, तालुका अंबड.
तर सरांचं गाव आहे किनगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना. तर जालना जिल्ह्यामध्ये आता सरांची जर आपण जमीन बघितली तर साधारण इथं माती किती फूट होईल आपल्याला?
मातले झालं दीड फूट.
एक दीड फुटापर्यंत माती आहे आणि ह्या दीड फुटाच्या मातीच्या खाली पूर्ण खडक आहे की ज्या खडकामधून फक्त पाणी खाली जात असतं, मुळी खाली जात नाही. पण आता आपला बाग लावल्यानंतर ॲक्च्युली तारीख काय होती?
एकोणीस जुलैला आपण बाग लावलेला आहे.
एकोणावीस जुलै. ह्या वर्षामध्ये वर्षामध्ये ह्या दोन सत्तावीस महिन्याचा जो गॅप आहे तर सत्तावीस महिन्यामध्ये आतापर्यंत आपल्या परिसरामध्ये, आपल्या गावामध्ये असेल तर अशा प्रकारचे झाडं तुम्ही बघितले का?
एवढे म्हणजे डेव्हलप झालेच नाही आहे. बगीचे भरपूर आहे आपल्या तारखेनं लावलेले, परंतु एवढी त्याची कॅनोपी झाडाची झाडाची वाढ ही सगळी म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्तच आहे.
हं. हं. अपेक्षापेक्षा जास्त आहे, कारण की आपण जे त्यांना शेड्यूल दिलं होतं, जे आपण खतांचा, औषधांचा आणि ड्रिचिंगचा जो वापर केला, अगदी त्या काळामध्ये सरांनी वेळोवेळी नियोजन करून हे पीक आणलेलं आहे. आता जर सत्तावीस महिन्यामध्ये जर आपण बघितलं तर झाडाचं साधारण खोड जर आपण बघितलं तर ह्या खोडामध्ये इतकी ताकद आहे आणि झाड जर आपण बघितलं तर अक्षरशः त्याला माल आलेला आहे. आता सत्तावीस महिन्यामध्ये माल येणं म्हणजे माल तर कोणत्याही झाडाला येणार आहे हे शंभर टक्के खरं आहे, पण सत्तावीस महिन्याच्या झाडाला शक्यतो माल येत नाही आणि जरी आला तर आपण शेतकरी तोडून टाकत असतो. बरं, तुमच्या मते की ह्या झाडामध्ये काय बदल झाला असेल?
म्हणजे याचे जे समजा वाढ आहे, झाडाची वाढ, झाडाचा कलर, झाडाची जी काडी पोसण्याची ताकद आहे ही जास्तीत जास्त म्हणजे मोठीच आहे.
हं. ताकद जास्तीत जास्त ताकद ह्या झाडामध्ये. आता सरांनी ज्यावेळेस ह्या वर्षी जे नियोजन केलं होतं की यांना तुरी लावायच्या होत्या, तर तुरी लावत असताना तुम्ही मला फोन केला की बनकर साहेब मला तुरी लावायची आहेत, त्यावेळेस मी तुम्हाला काय सांगितलं होतं?
हो केला. ते झाडापासून म्हणजे तुरीचं अंतर जास्त ठेवा, कारण झाड मोकळं राहिलं पाहिजे.
हां,
आणि मग दोनच तास लावा, तीन लावू नका,
तीन लावू नका. आता जर आपण यांच्या तुरीचा जर अंदाज बघितला तर तुरीला हात पुरणार नाही, इतक्या मोठ्या तुरी झाल्या आहेत.
हात पुरत नाही.
कारण ज्यावेळेस आपण ड्रिचिंग करतो, ज्यावेळेस प्रीमियम असेल, आपलं ग्रो असेल, तर हे साधारणतः आपल्या जमिनीमध्ये किमान पाच फुटापर्यंत जाते.
हा, पसरतच नाही.
सहज पाच फुटापर्यंत आपण जर त्याची कॅपॅसिटी पकडली तर आज पाच फुटामधले ज्या तुरीचं उत्पन्न हे शक्यतो मोसंबीमध्ये तूर हे पीक चालत नाही. कारण याच्यामध्ये काय होते की आपल्या झाडाला जे पोषक असं वातावरण असतं, जी हवा आपण खेळती म्हणतो ती हवा ह्या तुरीमुळे लागत नाही.
मिळत
आणि हवा ज्यावेळेस आपल्या तुरीला मोसंबीला लागत नाही त्यावेळेस काय होतं की आपले सतत जे डेरा असतो, ज्याला आपण आगारी म्हणतो, ही कंपल्सरी वर चाललेली असते आणि आपली झाडांचा पूर्णपणे असा डेरा बनत नाही.
हाईट वाढते,
तर याच्यामध्ये एकच सांगायचं आहे की तुमच्या झाडाची कॅनोपी वाढली, तुमच्या झाडाची ग्रोथ पण वाढलेली आहे.
कॅनोपी चांगली झाली, ग्रोथ वाढली, कॅनोपी वाढली,
बाकीच्या सगळ्यांच्या शेतकऱ्याच्या हिशोबाने तुमच्या झाडांची ग्रोथ भरपूर वाढलेली आहे.
एकदम फर्स्ट क्लास.
असं वाटतं की आपण बनकर साहेबांचं नियोजन घेतलं आणि आपण कुठेतरी फसलो असं वाटतंय का आपल्याला?
नाही नाही नाही, तसं काही नाही. उलट त्याच्यात असं झालं की कोणी कोणीच म्हणणार नाही सत्तावीस महिन्याचे झाड आहे.
हां,
कोणी म्हणून की समजा हे तीन वर्षाचे झाड आहे.
तीन वर्षाचे झाड आहेत, म्हणजे तीन वर्षाच्या झाडामध्ये सुद्धा आपण एवढा बदल दिसत नाही. बरं, कोणत्याही झाडाकडे जर आपण पाठीमागे जर आपण बघितलं तर पाठीमागच्या झाडांची पानांची साईज बघा, पानांचा कलर बघा, अगदी त्या हिशोबाने हे सत्तावीस महिन्याचे झाड आपल्या वाटत नाही. तर ह्या सत्तावीस महिन्याच्या झाडामध्ये आपण ज्यावेळेस नियोजन केलं, ग्रो नायट्रोजन असेल, प्रीमियम असेल किंवा रूटगार्ड असेल, अजून खतांची काही मात्रा असेल, ह्या आपण वेळोवेळी त्या झाडांना दिलेल्या आहेत.
दिले.
तर इतर शेतकरी किंवा जे तुम्हाला शेड्यूल दिलं त्याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहात का?
हा, भरपूर समाधानी, कारण असा शेड्यूल दुसरीकडे नाहीच मिळणारच नाही तुम्हाला. कारण रासायनिकचा शेड्यूल वापरून पाहिला मी याच्या अगोदर दुसरे झाड आहे ते असे इतके नाही म्हणले ते.
हम्म.
म्हणजे पहिला प्लॉट आहे का आमचा घे की इतका जबरदस्त बनलाय.
जबरदस्त. तर तुम्ही समाधानी आहात, इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
या ठिकाणी सगळं म्हणजे इतर शेतकऱ्यांना योग्य ते ह्या शेड्यूलचा वापर करायला पाहिजे, कारण ही जे ऑर्गॅनिक आहे त्याच्यामध्ये काही अशी खूप ताकद आहे, म्हणजे मालाची फिनिशिंग आहे एकदम चांगली येते, त्याच्यानंतर ग्रोथ वाढतो.
हम्म. हां हां फिनिशिंग आहे. हम्म.
त्यामुळं इथं म्हणजे घ्यायलाच पाहिजे, एकदा वापरून बघायला पाहिजे. वापरल्यानंतर तुमच्या लक्षातच येईल.
आता आपण जर बघितलं तर संजय भाऊचं म्हणणं आहे की आपण जे शेड्यूल दिले ते योग्य प्रमाणात वापरायला पाहिजे. फळांची साईज जर बघितली तर अगदी फळांना एकदम चकाकी ज्याला आपण म्हणतो ती फिनिशिंग सुद्धा त्या फळामध्ये आहे.
एकदम चिकनाई आहे ना.
अशा प्रकारचं आपण कंपल्सरी शेड्यूल घेतलं. बरं, आतापर्यंत जे तुम्ही दोन वर्षापासून वापरतात याच्यानंतर तुम्ही वापरणार का?
हो, कंटिन्यू दोन वर्ष म्हणजे कंटिन्यू वापरणार आहे.
सरांचं म्हणणं आहे कंटिन्यू सर वापरणार आहेत. तर जी माहिती आपल्याला दिली त्याबद्दल कंपनीच्या वतीने तुमचं हार्दिक असं अभिनंदन. धन्यवाद.